मुक्या, झालं की नाही तुझं?
अरे
माणसं तयार झाली, चला आटप आटप लवकर.
अरे
चल ग चंदा, हा चला, हा हा चला, हा चल, हा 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 हा. अरे तू कुठं उठलास? माहित आहे की भात खात नाही. वाघ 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 म्हणते ना वाघ. अरे तू कुठे येतोस? नाही, आणि रेडा कोण तुझा भात सांभाळेल? नाही, तू यायचं नाही, नाही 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 म्हणते ना. नाही, अरे चल, नाही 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 नाही, चल रे, चल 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 चल. नाही मारी ना, मारी नाही, नाही
मारी ना.
आता जाऊ दे त्याच्याकडे लक्ष, त्याच्याकडे जाऊ नको, जाऊ दे, मरू दे, चल मार्ग मावशी, चल चल. बरमुडका जा म्हणलं ना, आता जा, नाही तर चपलीनच मारेन.
जाऊ दे का मावशी?
अगं तिथं काय काय खेळ करल तुला माहित नाही, बाराच आहे ते. चल जा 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 म्हणते ना, जा. चल रे, चल रे, चल. आणि बाहेर धरून ये.
हे बघा यमराज साहेब, हे लूप कुलूप तांबी लांबी विरोध निरोध याचा काय उपयोग नाही बघा. अहो लोकसंख्या भरमसाठ वाढत चालली आणि त्यात मध्ये बेकारी आणि बेकारातले फालतू लोक पुढारी व्हायला लागलेत हो. तेव्हा तुम्ही खाली या आणि एकेकाला उचला. सगळ्यांच्या बद्दल मला माहिती आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या मागे आहे.
अरे ह्याच्या माग लागण्यापेक्षा देवाच्या माग लाग.
अगं ह्योच खरा, बाकी सगळं खोटं. देवाच्या नावानं बोंबलून बोंबलून देव कधी खाली आलाय का?
पण ह्याचं नाव तू घे नाही तर घेऊ नकोस, पण ह्यो खाली येणार आणि आल्यावर तुम्हाला घेऊन जाणार.
जळलं तुझं लक्षण. अरे ह्या माकडापासून काहीतरी शिक.
काय माकडापासून शिक हेच ना की तोंड असून बोलायचं नाही, डोळा असून बघायचं नाही आणि कान असून ऐकायचं नाही. उद्या तू म्हणशील हे असून ते करायचं नाही आणि ते असून हे करायचं नाही. बरं झालं आमचा बाप शहाणा, त्यानं तुझं ऐकलं नाही, नाही तर आमचा जन्मच झाला नसता.
मुडद्या, तुझं तोंडच बंद करते. चल, मी सोडणार नाही. गप. नाही नाही सोडणार, नाही सोडणार. अरे अरे अरे
मावशे, तोंड का बांधलंय घ्यायचं?
आ अगं सारखी वटवट वटवट करते, डोसकं उठवलंय माझं.
अगं म्हणून काय झालं? इतक्या वर्षानं वाचा आली, बोलू दे की त्याला. थांब, मी सोडते. हा
अगं सोडू नगस, काय बोलल त्याचा भरोसा नाही.
बोल बाबा, बोल बोल.
काय दबाय काय रात्री गवताच्या गंजी मागे सरपंचा बरोबर कसला खेळ चालला होता?
अरे गप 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 गप. अगं सोड सोड, बोलू दे बोलू दे.
हे एवढं सगळं रामायण घडलं ना म्हणून तुला सांगतोय मी.
असं असं म्हणजे मुकुंदा, तुला 1 लाख रुपयाची गरज आहे.
हा 1 लाख 1 लाख.
हा मुनीमजी, ताबडतोब 1 लाख रुपये घेऊन या.
अरे बरं काय म्हणून तू मला पैसे देणारा कोण?
हा का?
तुझा माझा संबंध काय? तू माझ्या नात्यात आहेस, गोत्यात आहेस, जातीत आहेस का पातीत आहेस?
तसं नाही मुकुंदा, तू माझा जीव वाचवलास ना म्हणून.
हा हा. अरे पण तुझ्या जीवाची किंमत काय 1 लाख रुपये आहे काय?
हा
एक तुझा फालतू जीव आणि तो वाचवला काय? मला नको, तुला हात जोडतो. नाही मला नको
नाही नाही मुकुंदा, मी तुला पैसे देणार नाही.
म्हणजे तू ऐकणार नाही, तू देणार.
हो काय?
मग माझं बी ऐक, मी तुझा पैसे घेतलेला फेडणार, कारण मला कोणाचं कर्ज आवडत नाही.
हा
त्याचं काय आहे, माणसाने एक टाइम जेवावं पण कर्ज बाजारी असू नये.
हा हा वा वा.
<laughs> तुला कोणाचं कर्ज नाही ना?
हा
नाही, एवढा मोठा बंगला दिसतोय म्हणून सांगतोय.
नाही नाही मुकुंदा, अरे
अरे पाय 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 सोड, पाय सोड, पाय.
अरे हे सगळं माझ्या मालकीचं आहे, मी कमावलंय.
तू स्वतः वार पठ्ठ्या त्याला कमाल केली ना.
हो <laughs>
हे काय पैसे म्हणजे डबडं कशाला?
पैसे पैसे.
हे काय थैली आहे ना, आमच्या आईने दिली, बोलली थैली भरून घेऊन ये.
उघडा उघडा उघडा.
वत वत आतमध्ये वत. त्याला कोहरे नोट आहे ना. बरोबर बरोबर. थैली भरणार नाही.
<laughs>
आई म्हणली 5 लाख घेऊन ये, मी म्हणले 1 लाख, 1 लाख तर 1 लाख, 5 लाख.
घे घे.
ए थांबे थांब, आतमध्ये बघू दे काय का. हे बघ, आहे का नाही जे मायला चला चल चल.
हा चला.
हे नोकर लोक एक नंबरचे चोर असतात हा, ह्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही.
हा नाही
हा चल निघू मी. काय?
थांब मुकुंदा, हे लाख रुपये घेऊन तू चाललाय, पण लोकांना हे खोटं वाटेल.
हा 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 खोट?
हो
अरे पण नोटा खऱ्या आहेत ना?
नाही, नोटा खऱ्या आहे, पण 2 दिवसात तू एवढे पैसे कमावले यावर लोकांचा विश्वास बसणार नाही.
मग हा हा तिच्या मायला मग मी तुझं नाव सांगेन
मग तर तू आणखीनच गोत्यात येशील.
का? तू लफडेबाज माणूस आहेस काय?
तसं नाही रे, कसं सांगू तुला.
नाही ना? हा ह ह हा हा
अरे हे पैसे खरे आहेत मुकुंदा, तू खरा आहेस, पण जग खोटं आहे. मुकुंदा, एक तर तू जगाच्या फार पुढे आहेस, किंवा जगाच्या मागे तरी आहेस.
आयला मागचा पुढचा मला काय कळणार आता? मला मी जाऊ का मला सांग, मला जाऊ दे आता.
हे बघ, जातोयस तर जा, पण एका अटीवर.
हा. काय बोल?
तुझ्या गावचं काम पूर्ण झालं ना म्हणजे तू परत ये माझ्याकडे राहायला, कायमचा
हा हो येईल ना परत. हो येईल ना. हो कायमचा कायमचा कायम कायमचा राहायला.
कायमचा कायमचा कायमचा. हो,
अरे तुझ्या मायचा मी शिरजी, म्हणजे मी तुझ्याकडे कायमचा राहतो आणि माझ्या आईला बेवारशी करतोस काय?
तसं नाही रे,
हा, थोडक्यात म्हणजे तू माझा दत्तक घेणार म्हण की मांडीवर.
दत्तक.
हा मग तुला मांडीवर घेण्याची जर एवढी खादच आहे ना तर माझा अख्खा गाव दत्तक घे ना.
अख्खा गाव?
अरे लोकांना तुला दुवा मिळेल. अख्खा गाव घे. माझ्या गावासारखा गाव अख्खा दुनियेत कुठं नाही.
हो,
मग काय, माझ्या गावामध्ये तंटा नाही, भांडण नाही, चोरी नाही, मारी नाही, लांडी नाही, लबाडी नाही, काही नाही.
वा वा वा. हा हा
हे तर सोडत, पण इलेक्ट्रिक बी नाही, पाणी बी नाही. आता बोल. <laughs>
हा. अरे पण प्रत्येक खेडोपाडी वीज आणि पाणी पोहोचलं पाहिजे असं सरकारचं धोरण
हा सरकारचं धोरण आहे, पण ते कागदावर आहे, गावात नाही.
आहे. हा
याचं काय होतंय की इलेक्शन येण्याच्या अगोदर गावामध्ये इलेक्ट्रिकचा खांब आणि पाण्याचा पाईप ढिकच्या ठिकाणी पडतात, पण इलेक्शन झालं की रातोरात सगळं गायब.
असं? हा, काय म्हणतो?
<laughs> मग अशी 5 इलेक्शन मी पाहिली.
हा,
त्यामुळे होतंय काय की अजून आमच्या गावात अंधार हो, आणि अंधार असल्यामुळे कोण कुणाचं काय काय घेतंय आणि देतंय ह्याचा पत्ता लागत नाही.
अरे अरे अरे.
तेव्हा म्हणतोय की माझं रावणगाव तू दत्तक घे आणि सुधारणा कर, तुला दुवा मिळेल दुवा.
हा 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 हा. मुकुंदा मुकुंदा, तुझं गाव मी दत्तक घेतलं.
ऐक माझं. हा हा घेतलं?
मुनीमजी, कलेक्टरना कळवा.
जा रे जा, कळव जा.
हो साहेब. हा, चल जा.
हा जायला हलकट माणूस आहे.
मग आता हा, हे बघ मुकुंदा, सांभाळून राहा.
हा निघू मी? नाही मी सांभाळून राहतो, पण तू पण सांभाळून राहा. हलकट माणूस आहे हो.
हो हो.
येऊ मी?
हा हा.
आलं विसरलो की पाया पडत राहिलं.
काय काय? हा हा
आमच्या आईने सांगितलं की मोठ्या माणसाच्या पाया पडत जा, मग तू किती काय गाडा वाचा पण पाया पडत जा, पाया पडत जा.
हा हा. अरे अरे, हो.
येऊ मी?
आता काय राहिलंय?
दुसरं विसरलो, माझ्या लग्नाला यायचं विसरायचं नाही.
काय? हो, नाही नाही नाही.
नक्की येणार?
हो.
कशाला पाहिजे नक्की खून पक्की.
हा हा
असं कर ना, तुला गाडी भाड्याचे पैसे देतो ना, हे 20 रुपये घे.
हा.
आता येशील का नाही?
हो हो.
येशील का नाही? अरे तू काय, तुझा बाप येईल, भाडं दिलंय मी.
हे पैसे कसले देतोयस?
भाड्याचं
अरे साहेबांच्याकडे ढिगानं पैसे पडले, ढिगानं.
ठिकाणा पैसा असू दे, पण पैशाचं काय असतं, आज आहे उद्या नाही.
हा हा
आणि माझं लगीन आहे परवा, म्हणजे साहेब बोंबलत बसतील का नाही? काय नाही येडे आहे का, गाढव माणूस आहे.
हा.
येऊ मी?
हो हो.
<laughs> येतो हा, लवकर येतो.
हा हा.
20 रुपया देतोय. अक्कल शून्य.
अक्कल शून्य तुम्ही आहात.
साहेब
पुस्तकात अक्कल नसते, डोक्यात असते, आणि ते तुमच्या जवळ नाही आहे.
म्हणून तर आपल्याकडे नोकरी करतोय.
हा, चला चालते वा. मुकुंदा, हे 20 रुपये नाही, 20 लाख आहेत. 20 लाख.